Good morning. आपण आज बनवणार आहोत सोया चंक्स बिर्याणी. तर कोणाकोणाला आवडत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही को कशी कसल्या पद्धतीने बनवतात तेही मला कमेंट करून सांगा. आणि जर बिर्याणीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्ही जाऊ नका. तर इकडे आपण पॅनमध्ये दोन ते तीन चम्मच तेल घेतला आणि त्यामध्ये उभा कांदा चिरून घेतला आहे आणि त्यामध्ये हिरवी मिरची आणि कांदा हे तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत हिरवी मिरची आणि कांदा आपला लाल होईपर्यंत भाजला जात नाही तोपर्यंत त्यामध्ये आपण खडे मसाले ॲड करणार नाही आहोत. तर हे बघा, इकडे कांदा आणि हिरवी मिरची चांगल्या प्रकारे भाजून घेतले आणि आपण इकडे शेंगदाणे शेंगदाणे आणि काही थोडेफार खडे मसाले आणि जिरं हे आपण त्यामध्ये टाकून घेऊयात आणि ते चांगलं तेलामध्ये परतून घेऊयात. तर ही बिर्याणी खूप सोपी आहे बनवायला. तर घरामध्ये काहीही नसताना आपल्याला काहीतरी चमचमीत खायची इच्छा झाली तर काय बनवावं, तर माझ्या मी नेहमीच सोया चंक्स बिर्याणीच बनवते. तर तुम्हालाही आवडत असेल तर तुम्ही माझ्या पद्धतीने नक्की बनवा. म्हणजे झटपट अशी पाच ते दहा मिनटात आपली तयार होणार अशी बिर्याणी होईल. तर चला मग इकडे चांगल्या प्रकारे आपण परतून घेऊयात तेलामध्ये. तर हे तेलामध्ये परतून घ्यायचं आणि गॅ गॅस हा जास्त पावरमध्ये म्हणजे स्लो याच्यामध्येच परतून घ्यायचं, नाहीतर आपले सर्व मसाले आणि कांदा सर्व काही जळून जाईल आणि त्याचा स्वाद चांगला लागणार नाही. त्यामुळे आपण कमी याच्यामध्येच परतून घ्यायचं, स्लोमध्येच परतून घ्यायचं. तर इकडे तुम्ही बघू शकता चांगले असे मसाले, कांदा, हिरवी मिरची सर्व काही छान असं आपण तेलामध्ये भाजून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी टाकलेली आहे हळद. तर हळद ही तर ही छोटा चम्मच एक छोटा चम्मच हळद टाकलेली आहे आणि तीही चांगली त्याच्यामध्ये परतून घ्यायची. आणि नंतर आणि इथे नंतर मी तिथे अंबारी मसाला टाकून घेणार आहे. हे तुम्ही आवडीनुसार तुमच्या तुम्ही आवडीनुसार टाकू शकता. खडा मसाला आणि गरम मसाला थोडं अर्धा अर्धा चम्मच टाकून घेतलेला आहे आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जसं लागत असेल तसं तुम्ही टाकू शकता. तुमच्या घरामध्ये जर छोटं बाळ असेल तर बाळाला ती खिचडी नाही जमणार, त्यामुळे तुम्ही मसाले स्किपसुद्धा करू शकता. आणि साधा आणि हे सर्व काही मसाले आपल्याला पाच मिनटं चांगले परतून घ्यायचे आणि चांगले तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. तर इकडे बघा मी तेलामध्ये चांगले परतून घेत आहे आणि त्यानंतर आपण इकडे सोया चंक्स हे सोया चंक्स आपण पाच मिनटं गरम पाण्यात उकळून घेतलेले आहेत. तर हे सोया चंक्स मी पाच मिनटं गरम पाण्यात उकळून घेतले आणि तेही त्यामध्ये टाक टाकून घेणार आहे. त्यामध्ये टाकून घेतल्याच्या नंतर मसाल्यामध्ये पूर्णपणे मिक्स करायचे आणि ते पाच मिनटं तसेच राहू द्यायचे. आणि मी आधी सोया चंक्स जेव्हा गरम पाण्यामध्ये उकळायला ठेवले होते त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून मी गरम पाण्यामध्ये उकळून घेतलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या स्वाद स्वादानुसार मीठ त्यामध्ये टाकू शकता.
तर मी इकडे राईस घेतलेले आहेत. तर राईस हे कोणते घ्यायचे तर हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तर यामध्ये मी इकडे राईस घेतलेले आहेत आणि राईस दोन वाटी घेतलेली आहे. तर तिथे राईस सर्व राईस टाकून घेऊयात आणि सर्व काही मिक्स करून पाच मिनटं परत एकदा परतून घेऊयात मसाल्यामध्ये. आणि नंतर आपण त्यामध्ये जेवढे आपले राईस आहेत त्याच्या दुप्पट ते पाणी टाकून घेऊयात. तर तुमचा राईस कोणता आहे त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. तर इकडे मी दोन वाट्या दोन वाट्या राईस घेतलेले आहे. तर त्यामध्ये मी पाणी राईसच्या दुप्पटने टाकणार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि कुणाकुणाला soya chunks soya, soya chunks biryani आवडते हेही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि खरंच स्वाद खूप छान येतो या बिर्याणीचा, नक्की तुम्ही घरी ट्राय करून बघा. आणि मी इथे पाणी टाकून घेणार आहे आणि नंतर स्वादानुसार मीठ टाकणार आहे. तर तुम्हीसुद्धा तुम्ही स्वादानुसार म्हणजेच तुम्हाला जेवढं मीठ हवं आहे तेवढं तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. आणि त्यामध्ये मी मी पाणी आणि मीठ हे दोन्ही मिक्स करून घेणार आहे आणि टाकून घेणार आहे. आणि ही बिर्याणी आपल्याला स्लो गॅसमध्ये स शिजवायची आहे, गॅस आपल्याला फुल करायचा नाही आहे. तर यामध्ये मी पाणी टाकून मित्रांनो तर बघा आता पंधरा मिनटं झालेले आहेत. तर बघा आपली खिचडी किती मस्त तयार झालेली आहे आणि कलरसुद्धा किती छान आलेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.